गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आणि एकनाथ हिरक आरोग्य वर्षाचं औचित्य साधून शिवसेना महिला आघाडी शिंदेगट आणि अलायन्स हॉस्पिटल इचलकरंजी यांच्या संयुक्त विद्यमानं मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराचा लाभ असंख्य नागरिकांनी घेतला. शिबिराचं उद्घाटन ज्येष्ठ शिक्षक वसंतराव माने आणि अलायन्स हॉस्पिटलचे चेअरमन डॉक्टर बाळकृष्ण कित्तुरे यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिवसेना जिल्हा प्रमुख रवींद्र माने होते. या उद्घाटन सोहळ्याला अलायन्स हॉस्पिटलच्या मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर आयेशा राऊत, शिवसेना शहर प्रमुख भाऊसाहेब आवळे, माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते, माजी नगरसेवक प्रकाश पाटील, रवींद्र लोहार, इक्बाल कलावंत आणि जिल्हा संघटक मोहन मालवणकर उपस्थित होते. शिबिराच्या प्रारंभी अपघातग्रस्त आणि बेशुद्ध रुग्णांना मदत कशी करावी, रुग्णालयात पोहोचण्यापूर्वी कोणती काळजी घ्यावी आणि योग्य उपचार पद्धती कशी राबवावी याबाबत प्रशिक्षण देण्यात आलं. हे प्रशिक्षण डॉक्टर इंद्रजित खोत आणि डॉक्टर प्रज्ञा भोसले यांनी दिलं. या शिबिरात हृदयविकार, मूत्ररोग, नेत्ररोग आणि अस्थिरोग तपासण्या आणि मोफत उपचार देण्यात आले. गरजेनुसार मोफत ई सी जीही करण्यात आला. तसंच अँजिओग्राफी सवलतीच्या दरात उपलब्ध करून देण्यात आली. ऑपरेशनची गरज असल्यास माफक दरात शस्त्रक्रिया करण्याची सुविधा देखील देण्यात येत आहे. वसुंधरा पब्लिक स्कूलमध्ये आयोजित या शिबिरात असंख्य नागरिकांनी सहभाग घेतला आणि लाभ मिळवला. शिबिराचं आयोजन शिवसेना महिला आघाडी जिल्हा प्रमुख वैशाली डोंगरे आणि युवती सेना जिल्हा प्रमुख सलोनी शिंत्रे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शहर प्रमुख स्नेहांकिता भंडारे, रुपाली चव्हाण, शीतल जाधव, शकुंतला पाटील यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली. शिबिराच्या यशस्वीतेसाठी सुप्रिया वायंगडे, दीपा देसाई, मीना भिसे, दीप्ती लोकरे, रेखा बिरंजे, उमा जाधव, वैशाली भंडारे, राजश्री यादव, विद्या जाधव, सोनाली आडेकर, वैशाली शिंदे, सरिता पांडव, शीतल जाधव, प्रिया चेरकू, वंदना शिंदे, अमृत डांगे, शीतल शिंदे यांनी परिश्रम घेतले. अलायन्स हॉस्पिटल्सचे orthopaedic surgeon doctor Rupesh Bangadiya, स्त्रीरोग तज्ज्ञ doctor Shubhangi Rajput, marketing manager Sadanand Gaikwad, समन्वयक राजू लायकर, शुभम सांगोले आणि ओमकार भारत यांनी विशेष सहकार्य केलं.